काय गल्लीत तमाशा करू नको, तुला घरी चाल म्हणून राहिलो, लवकर सोयना घरी वय. आता काय झालं एवढं? अहो नवरा बायकोचे भांडण होतच राहते.
अहो मावशी, या जाईल मेल्याचा जाळ बी करत नाही मी, याच्या नावावर बी थुकत नाही, पण काय करावं, नुसता मारीत राहतो मला ह्यो घरात. जाईल मेला याची वाहू रणकी चणकी दलिद्री. अहो याला शब्दानं दुखीते का मी कधी? याला विचाराव ये ना म्हणाव मी याला शब्दानं तरी दुखीला म्हणून. अहो न काय याची वाहू रणकी चणकी जाईल मेल्याची मराव तोंड वासून खापाव, या एकदा एका परचा रात्रीतच जाव खापाव. माहीत मला नकोच बाई ह्यो जाळ लगी.
पहा मावशी कशी बोलती. अहो हिच्या तोंडानं मार खाती. अहो नवरा आहे तो, इज्जतीनं बोलाव त्याला. आता बोलू नको एक शब्द बी.
अहो मी कशाला बोलू बाई, या चाट गेला. अहो थुकाची बी नाही मी याच्या नावावर लगी. हे सूर तोंड्या.
बोलू नको ना.
अहो मी कुठं काय बोलले? मला काय गरज आहे दलिंद्र संग बोलायची?
आहे का?
अहो मी कुठं काय बोलले? हाय का माझ्या तोंडाला एक शब्द तरी आहे का? बोलले का मी? अहो मी काय ते बो- अहो मी बोलत बी नाही हो बाई, मी काय मा जाळ बी करत नाही या जाईल मेल्याचा. अहो याच्या बी घरी गंज, याच्या बी गंज बहिणी द्यायली लोकांच्या घरी, त्याला चांगलं ठेचाव दात पाडाव आणि आणाव याच्या बोकांडी आणून सोडाव, माहिती का? तेव्हा कळण या जाईल भाड्याला.
ऐ,
अहो मी कुठं काय बोलले बाई? पहा ना बाई, आता तुम्ही बी आता तुम्हाला तरी पोट राहिलं का? अहो बोलायचं तर लय व माय, बोलायचं तर लय आहे. पण काय करावं, झाकली मुठ सव्वा लाखाची मी होते म्हणून टिकले, नाहीतर एखादी असती ना त्याच्या चांगली बोकंडी बसली असती.